शेठ, प्रथम नाव सांगा आपलं.
मी संजय कोंडीबा पवळे, सरपंच पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. हा आमचा सम्राट आणि हा सोना. आमचं सह्याद्री प्रतिष्ठान आहे आणि पवळे परिवार आमचा जवळजवळ तिसरी पिढी आहे, तिसऱ्या पिढीचा बैलगाडा आहे. हा बैल आम्ही गेल्या वर्षी घेतलेला आहे, हा 2 वर्षापूर्वी घेतलेला आहे.
बरं, हा कुणाकडनं घेतला होता?
हा आम्ही ते नगर जिल्ह्यातून व्यापारी होते, त्यांच्याकडनं बैल घेतला होता. हा छकडीला पाळणारा बैल आहे, तो इथं विकायला आला होता, झुपून दिला होता, त्यांच्याकडनं आम्ही खरेदी केलेला.
बरं, याची जात कोणती आहे ती?
हा गावठी बैल, खिलार.
बरं, याचं शरीर वैशिष्ट्य काय आहे?
शरीर वैशिष्ट्य काय हे म्हणजे तशी पळीच बैल आहेत ही, म्हणजे आपले खिलार बैलांसारखीच शरीरयष्टी यांची, गावठीमध्ये मोड होती यांची.
बरं, ही बारी कोणाच्या नावे पळते?
ही माझ्याच नावे, संजय पवळे, आणि कधी कधी सह्याद्री प्रतिष्ठानच्या होती.
बरं बरं शेठ, हा नाद आपल्याला कधीपासून लागला?
हा नाद तर तसा आम्ही बैलगाडा क्षेत्रात म्हणजे बैलांमध्ये जनावरांमध्ये जन्मालेलो, हे मोठे झालेलो. परंतु काही काळापूर्वी मी मुंबईला व इतरत्र व्यवसायासाठी गेलो होतो. परंतु तिकडे व्यवसाय करत असताना आमचे बंधू व ही मुलं यांनी हे बैलगाडा करत होते, बैलगाडा पळवतच होते. परंतु एक 1.5-2 वर्षापूर्वी मी इथं ग्रामपंचायत सदस्य झालो आणि त्यानंतर आम्ही थोडी बैलं घेतली, काही बैलं, परंतु काही बैलं पळाली नाहीत, त्यामुळे ती आम्ही पुन्हा विकून टाकली आणि तेवढ्यात हा बैल आम्हाला विक्रीसाठी मिळाला, तो आम्ही घेतला. तो घेतावेळी म्हणजे आता विशेष म्हणजे सांगायचं असं म्हटलं तर लोक म्हणतात का बैलगाडा क्षेत्रामध्ये भांडणं मारामाऱ्या चालू झालेल्या आहेत, परंतु याचं एक मी छोटंसं एक तुम्हाला उदाहरण सांगतो असं का हा बैल घेतावेळी अशी परिस्थिती घडली का व्यापाऱ्यांनी बैल आणला होता पुण्यामध्ये, म्हणजे पिंपरीमध्ये विकायला. तिथं तो बैल सौदा झाला होता, परंतु त्यांनी तो बैल नाकारला आणि त्याच्यानंतर तो दुसऱ्या एका शेतकऱ्यांनी बैल व्यवहार झाला होता आणि त्याच्यानंतर तो व्यवहार झाला असताना त्यांनी त्या व्यापाऱ्याने आमच्याबरोबर पण व्यवहार केला. आमचे पैसे जास्त वाढून आले म्हणून त्यांनी आमच्याबरोबर व्यवहार फायनल केला, आमच्या गोठ्यावरती बैल उतरवला गेला. आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या व्यापारी शेतकऱ्याशी दुसऱ्या व्यवहार केला होता ते शेतकरी अचानक आमच्या इथं आले आणि ते म्हटले का हा बैल तर आम्ही घेतला होता, मग असं कसं काय घडलं, तुम्ही का कसं काय बैल घेतला? मग ते आम्ही व्यापाऱ्याशी चर्चा केली.
परंतु व्यापाऱ्याशी चर्चा करत असताना ते काही लोक ते म्हणले आम्हाला पण बैल पाहिजे आणि आमची बंधू म्हटले आम्ही बैल घेतलाय. याच्यावरती बऱ्याच वेळ चर्चा झाल्या. मग ते आमचे पाहुणे मंडळी निघाले. मग त्याच्यानंतर एवढा आमचा सामंजस्यपणाने विचार घडला का त्यांनी डायरेक्ट सांगितलं का बैल तुम्ही घेतलाय, तुम्हालाच राहू द्या, आमचं काही नाही, आम्ही आमची जेव्हा तुम्हाला मदत लागेल तेव्हा आम्ही तुम्हाला मदत पण करू. त्यामुळं वाद घालणं किंवा असं काही विचार याच्यामध्ये कधी घडत नाहीत. बैलगाडा क्षेत्रामध्ये अगदी सामंजस्यपणाने, प्रेमाने एकमेकाला सहकार्य करूनच हे बैलगाडे पळवले जातात. हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. कारण त्यांनी आम्हाला बैल घ्यायला मदत म्हणजे आम्हाला शुभेच्छा दिल्या, आम्ही बैल घेतला, तो बैल बांधला, त्याच्यानंतर तो पळवला दुसऱ्या एका घाटामध्ये, तिथं आमचा नंबर पण आला. मग त्यांनी आम्हाला फोन करून विचारलं का बैल कसा आहे, काय पळतो का, काय व्यवस्थित पळ कशी आहे, हे सर्व चर्चा झाली. त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला कधी काय आणखीन काही मदत लागली, एखादा बैल आमचा लागला तर आम्ही सुद्धा तुम्हाला देऊ, तुम्ही आम्हाला द्या. असं एकमेकाबरोबर चांगले विचार घडले, एक नवीन ओळख निर्माण झाली. म्हणजे त्याचं सांगायचं तात्पर्य असं आहे का लोक जे म्हणतात का ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये गुंडागर्दी किंवा दादागिरी वाढलेली आहे, परंतु तसं उदाहरण काय तसं काही न घडता याच्यामध्ये स्पष्ट असं घडलं का एकमेकाला सहकार्य करण्याची भूमिका तिथं निर्माण झाली. त्यावेळेला ज्या वेळेला समोरचा माणूस व्यवस्थित बोलत असतो त्यावेळेला आपण समोरचा माणूस बरोबर व्यवस्थित व्यवहाराने वागतो. म्हणजे अगदी प्रत्येक वेळेला भांडणं होतात किंवा वादावाद होतो असं काही नाहीये. कारण आता जशी आळंदी पंढरीची वारी घडते तिथं जसं एवढी गर्दी होत असते, कधी कुणाला धक्का नसतो, भांडणं नसतात, काय नसतं, तसंच हे बैलगाडा एवढे मोठे मोठे महाराष्ट्र केसरी, साहेब केसरी बैलगाडा शर्यती भरले जातात, परंतु बैलगाड्यामध्ये एवढी एकमेकाला लोक मदत करतात आणि सहकार्य करतात, कधी कुणाचा वाद होत नाही, काय नाही काय नाही. बैलगाडा घालण्यापासून बैलगाडा पळवण्यापासून असेल, एकमेकाला बैल देण्यापर्यंत असेल, कुठल्याही गोष्टीचा कधी काही वाद घडत नाही. हे उत्तम उदाहरण आहे. काही लोक विनाकारण अफवा पसरवतात का बैलगाडा क्षेत्रांमध्ये आजकाल दादागिरी वाढली, बैल भांडणं वाढल्यात, पण असं कधी काही घडत नाही. हे आमचा अनुभव आहे.
बरं दादा, मला सांगा की तुमची जुनी बैल कोणती होती की जी बैल तुमचं नाव खरंच रगरूपाला आणून गेली?
जुनी बैल होती आमची एक 7-8 वर्षापूर्वी आमचा एक नारायण बाबूराव पवळे यांच्या नावाने बैलगाडा पळवत होता. ते आमचे चुलते होते, त्यांच्या नावाने बैलगाडा पळायचा. त्यांचा एक महिपत म्हणून बैल होता आणि अशी 2-3 बैल होती, दिवाण होता, अशी एक चांगली बैल होती ती. त्यावेळेला आमचा एक नंबरला बैलगाडा पळायचा. एक त्या 10-12 वर्ष बैलगाडा एक नंबरला असायचा. त्याच्यानंतर मधला काळ हा याचा बंदीचा पण गेला, त्याच्यामुळं ते स्टॉप होतं. त्याच्यानंतर आता आम्ही पुन्हा खरेदी केलेल्या आहेत बैलांच्या. अजूनही 2 बैल आमची घरी आहेत. आता ही बैल पोहायला आणलेली आहे तिथं. ह्यांची 22 तारखेला यात्रेला यांना झोपणार आहे या दोघांना, त्यामुळे यांना पळवायला इथं पोहायला आणलेले आहे. आता हे आमची सगळी मुलं नोकरीला आहेत, परंतु आज रविवार असल्यामुळं हे सगळे सुट्टीवर आहेत. मग अशा दिवशी हे असे बैलगाडा बैल पोहणे, पोहून घालणे किंवा अशी काही कामं आम्ही सर्व करत असतो.
बरं दादा, मला सांगा की गाड्याची जी पद्धत आहे ही जुनी पद्धत कशी आणि नवीन पद्धत कशी, याच्यातला फरक सांगा.
तसं पाहिलं तर जुनी पद्धत आणि नवीन पद्धतीमध्ये एवढा काय फारसा फरक नाहीये. फक्त जुनी लोक पॅन्ट शर्ट पायजामा शर्टवरती यायची, आता पॅन्ट शर्टवरती येतात. आणि हा लोकांचा गैरसमज आहे का मुलं बिघडायला लागली, मुलं तिकडेच वळतात, असं काही नाहीये. मग आता आज रविवार आहे म्हणून एवढी आहेत. हे जर तुम्ही काल आले असते तर काल तुम्हाला इथे दोन किंवा तीन माणसं मिळाली असती. ही लोक सगळेजण आपल्या नोकऱ्या करतात आणि ज्या दिवशी आम्हाला सुट्टी आहे अशी कळवलं जातं एकमेकाला. ज्या दिवशी सुट्टी आहे अशा दिवशी टोकन काढला जातो, त्याच दिवशी जी यात्रा केली जाते. आता आमचा बैलगाडा म्हणजे दररोज पळतो असं काही नाहीये. तो एक 15 दिवसात एखाद्या वेळेला पळतो. ज्या दिवशी पळतो त्या दिवशी जेवढ्या मुलांना सुट्टी असेल तेवढीच मुलं येतात. तर जुन्या काळी काय असायचं, नोकऱ्या वगैरे नसायच्या, हे उन्हाळ्यात यात्रा भरल्या जायच्या. मग त्यावेळेला लोक उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ती लोक सगळी रिकामी असायची. मग ती लोक फक्त उन्हाळ्यात एक पाहुण्यांच्या गावची यात्रा, ह्या अशाच यात्रा भरवायची. आता यात्रा जास्त भरायला लागल्यात. फरक एवढा झालाय का आता यात्रा जास्त भरतात. त्या त्या काळी फक्त गावची यात्रा भरायची आणि कमी यात्रा भरायची. आणि त्यावेळेला असे वाहन वगैरे नसायची, त्यामुळं जास्त लांब लांब बैल जात नसायची. एक शेजारची गावं, पाहुण्या रावळ्यांची गावं अशाच ठिकाणी बैल जायची. परंतु आता आजकाल वाहनं झाल्यात, त्यामुळं लांब लांबच्या चांगल्या यात्रा असेल, केसरी साहेब केसरी वगैरे अशा काही यात्रा भरल्या तर कोणी कुठं जातं आणि त्या यात्रा केल्या जातात.
बरं दादा, मला सांगा की आता नवीन गाडा मालक तयार होत आहेत, तर यांना तुमचा अनुभव काय देशाल की बैल कसा पारखावा, वासरू कसं घ्यावं, काय कसं काय?
नाही, आता याच्यात तर पारखण्याचं तर असं कुणीच गॅरंटी देऊ शकत नाही. कारण बैल हा कधीच कुणी गॅरंटी देऊ शकत नाही का घेता वेळी का हा बैल किंवा लहान बैल असताना, वासरू असताना हे बैल 100% पळल असा कुणी सांगू शकत नाही. आज पळालेला बैल उद्या पळल का नाही याची गॅरंटी नसते. कारण बैलाची पारख आजपर्यंत कुणी असं नाही का कोणताही शेतकरी नाही किंवा कोणताही व्यापारी नाही का तो 100% सांगू शकतो का हे वासरू एक वर्षाचं आहे, हे घेऊन जा, 5 वर्षानंतर हे टॉपला पळणार, असा कुणीही सांगू शकत नाही.
मला सांगा की खरंच तुमच्याकडनं घाटातनं चूक झाली, बैल तुमच्या नावासाठी पळाला आणि अक्षरशः तुमच्या डोळ्यात पाणी आलं, असा कोणता घाट आहे?
असं आता काय आलंय की आमच्या आजोबा पंजोबांपासून आमची गाड्याची परंपरा चालू आहे. मध्यंतरी काय आलं की याच्या आपलं बंदीच्या काळामध्ये थोडंसं आमच्याकडे बैल वगैरे कमी झाली, पण त्यानंतर आमचे बंधू सरपंच पेडगावचे संजय शेठ पवळे यांनी उभारी घेऊन काय केली, आमची परत एकदा बैलगाडा संघटना स्थापन केली. स्थापन केल्याच्या नंतर परत म्हणले की आपली वडिलांची किंवा आजोबांची पंजोबांची जी परंपरा आहे ती आपण कुठंतरी चालू ठेवली पाहिजे. तर त्या संदर्भात त्यांनी काय केलं, आता आमचा सम्राट बैल खरेदी केला. खरेदी केला आणि त्याच्यानंतर काय आलं, पूर्वी आम्ही लहान होतो त्यावेळेस आमचे आजोबा पंजोबा गाडा पळवायचे, तर त्या टायमिंगला आमची पहिल्यात बारी व्हायची, आम्ही उड्या मारायचो वगैरे, खूप आनंद असायचा, घरात पण आनंद व्हायचा खूप. पण आता बरेच वर्ष ते हे नव्हतं, साध्य होत नव्हतं. त्याच्यानंतर सरपंचांनी उभारी घेतल्याच्या नंतर परत एकदा काय आलं की सम्राट बैल आणल्याच्या नंतर आम्ही पहिल्यांदा आहे ना नांदूर घाटात बारी केली. नांदूर घाटात बारी केली तर आमचं नेमकं काय आलं की तिसऱ्या वर्षासाठी डायरेक्ट आम्ही बैल झोपला. तो झोपल्याच्या नंतर ज्यावेळेस आमची पहिल्यांदा फळीफोड झाली, म्हणजे नांदूर घाटामध्ये आमची ज्यावेळेस पहिल्यांदा बारी झाली तिसऱ्या वर्षाला, आणि एवढी म्हणजे खास बारी झाली की एकदम म्हणजे आकर्षक बारी झाली. तर त्याच्यामध्ये आम्हाला एवढा आनंद झाला का त्यावेळेस अक्षरशः डोळ्यात पाणी आलं का म्हणजे कितीतरी वर्ष आपण त्याच्यापासून थोडंसं लांब राहिलो होतो, तर ती परंपरा आपण परत ती जपण्यात तो मोठा आनंद झाला.
बरं, आता मला सांगा, भविष्यामध्ये तुम्ही आता ह्या बैलांवरती काय डिपेंड राहणार, म्हणजे किती काय करू शकता यांच्यासाठी?
हा, हे बघा तुम्हाला सांगतो कसं आहे की आता शेतकरी आहे ना किंवा आम्ही झालो समजा जे काय बैलगाडा मालक आहे ते यांच्या संदर्भात काय काय बोललं जाते, पण ते कसं आहे की आज तुम्ही पाहिलं तर शेतकरी काय करतो, स्वतःच्या मुलाप्रमाणे बैलाला जीव लावत असतो. अगदी म्हणजे त्याचं संगोपन लहानपणापासून करण्यापासून तर फार त्याला पळवणे, दररोज रतीब ठेवणे, त्याची हे करणे, स्वच्छता ठेवणे, अगदी म्हणजे बैलगाडा घाट करून आल्याच्या नंतर संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर सुद्धा घरातली काय असतात जे काय सुवासीन आहेत त्या काय करतात त्याचे म्हणजे दृष्ट काढतात, ओवाळणी करतात. जाताना सुद्धा घाटात नेताना बैलाला काय केलं जातं की ओवाळणी केली जाते त्याची, त्याला टीका लावला जातो. अशा पद्धतीने म्हणजे एक लहान मुलाप्रमाणे स्वतःच्या मुलाप्रमाणे शेतकरी हा बैलाला जपत असतो ते. आणि ही परंपरा कसं आहे की एक दोन घरामध्ये नाही तर सगळ्याच घरांमध्ये ती जपली जाते असं आहे.
आता मला सांगा, तुमची 8-10 बैल आहेत, तर यांची निगा कशी राखली जाते गोट्यामध्ये, बाबा यांचं खाणं पिणं कसं असतं?
हो. आता गोठ्यामध्ये कसं असतं, यांच्यासाठी आपण कुट्टी वगैरे काही चारा वगैरे असं स्टोरेज करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या शेतामध्ये वगैरे समजा मका आहे किंवा ज्वारी असते आमची, कडबा असतो उन्हाळ्याचा निघालेला, तर तो साठवणूक करून त्यांना ते वेळोवेळी दिला जातो. एक 8-10 जण बैल असल्या त्या ठिकाणी काय केलं जातं की सकाळची सकाळी त्यांना ते खुराक दिला जातो पहिला.
बरं, खुराकामध्ये काय काय असतं?
त्याच्यानंतर खुराकमध्ये त्यांना बैलांना ताकद मिळण्यासाठी समजा बैलांचा जे काही खुराक आहे तो दिला जातो. त्याच्यानंतर परत मका वगैरे हे कुट्टी वगैरे ती टाकली जाते. दुपारी त्यांना वेळेवरती पाणी पाजलं जातं, सकाळ संध्याकाळ दोन वेळेला. संध्याकाळी परत त्यांना कुट्टी वगैरे टाकली जाते. त्याच्यानंतर रात्रीचा परत एक खुराक दिला जातो.
तर आता मला सांगा, काही काही लोक सांगतायत की बाबा अंडी चारली, दूध पाजलं, हे तुमच्याकडे होतं का?
नाही नाही, अशा प्रकारचं हे नाही कोणी. आता कोण काय सांगतं, मी सांगतो ना तुम्हाला की कसं होतं की बैलगाड्या बाबतीत कोणी काही सांगतं हे होतं, पण कसं असतं की वस्तुस्थिती अशी आहे की बुवा शेतकरी काय करत असतो बुवा, समजा आज तुम्ही पाहिलं तर शेतकरीच्या इथं कोणी पाहुणा आला तर शेतकरी काय करतो, त्याच्या ताटातली अर्धी भाकरी का होईना पण त्या पाहुण्याला देत असतो. कोणी आलं तरी शेतकऱ्याच्या घरी कधी बिगर जेवता किंवा बिगर चहा घेता कधी जात नाही. त्यामुळे तो अशा काही प्रकार करत नाही का बुवा अंडी चारणे किंवा काही दुसरं हे करणे, असे कधी प्रकार नाही करत. त्याला जो आवश्यक खुराक आहे तो त्याला दिला जातो शेतकऱ्याकडून असं.
आता मला सांगा, ज्यावेळेस तुमची बारी बसते, बरोबर आहे?
बरोबर.
तुम्ही सगळे लोक खाली असता.
हो.
मग तुमची मोलामागाची बैल जी आहेत, ही बैल आळ तोडून बाहेर जातात किंवा हाती लागत नाही, मोडतोड होते. तर याच्यासाठी आता तुमच्याच तालुक्यामध्ये एक बांडा ग्रुप म्हणून तयार झालाय.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्या बांडा ग्रुपच्या उदरनिर्वाहासाठी कमिटीने काय दक्षता घेतली पाहिजे?
भांडा ग्रुपच्या याच्यासाठी कसं आहे, आता पण काय करते की कमिटी जी काय समजा तुमची टोकन फी वगैरे घेते हे ते समजा त्याच्यातून काही ठराविक अंशी म्हणजे टोकन फी रिटर्न दिली जाते 70%, 75%, बाकीची ती ठेवते. तर त्याच्यामध्ये कसं होतं, ते बांडा ग्रुपला त्याच्यातून काही पैसे दिले जातात की बा ते ते जो जो ग्रुप आहे तो जे काय आळतमध्ये जे काम करतात पोरं, तर त्यांच्यासाठी ते ठराविक रक्कम दिली जाते. किंवा गाडा मालक सुद्धा काय करतात, स्वखुशीने त्या ग्रुपसाठी काही देणगी स्वरूपात किंवा याच्यासाठी त्या ग्रुपला ते देत असतात.
माझं नाव रामचंद्र तुकाराम मोडाणे, गाव पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आमच्या पहिल्यांदा हा बैल घेतला. आमच्या बैलगाडा संस्थेचे अध्यक्ष संचालक सरपंच संजय कोंडेबा पवळे. पहिल्यांदा ज्यावेळेस बैल घेतला त्या टायमाला आम्ही नांदुरी यात्रा नथुराम रामभाऊ धुमाळ यांचं तिसरं वर्ष पहिल्याच घाटात काढून दिलं आणि त्याच्यानंतर 6 घाट सलग एक नंबरला बारी केली. आणि आमचं माझा स्वतःचा हरण्या ग्रुप पेठ म्हणून आहे. तिसरं वर्ष कारेगावला ह्याच बैलावर आम्ही काढलं, आमच्या बैलाबरोबर धरून. असे सलग 6 घाट आम्ही एक नंबरला केलेले आहेत. याची पळण्याची खासियत म्हणजे जसा बैल भेटल त्या क्वालिटीत बैल पळतो, बारी पडत नाही कोणत्याच घाटात. आजपर्यंत त्यांनी आमचं आमच्या ग्रुपचं सगळ्यांचं नाव मोठं केलेलं आहे.
बरं, मला सांगा की जेणेकरून नाही का तुमची ज्या दिवशी बारी असते त्या दिवशी तुमच्या पूर्ण टीमचं नियोजन कसं असतं?
आमच्या पूर्ण टीमचं आम्ही आमच्या सरपंच साहेबांचं ऑफिस आहे, ऑफिसमध्ये सगळी एकत्र बसतो, नियोजन केलं जातं. टोकन कधी आहे, कोणत्या वेळेस काय करायचं, कोणता बैल झोपायचा, हे सगळं नियोजन करून मग यात्रेचं हे ठरवलं जातं.
बरं, आता मला सांगा, ज्यावेळेस आपली चार बैल घाटात पळतात, तर त्या बैलांच्या समोर घोडी का शुभ मानली जाते?
हो, घोडी शुभमय कांड्यासाठी. घोडीचं वैशिष्ट्य असं आहे का घोडी दिशा दाखवते आणि वासरांना, कांड्यावरल्या वासरांना तिची सवय असती आणि कांड जेवढं फास्ट चालन तेवढं जोकट सुद्धा त्याच्या मागं त्या स्पीडनी लाईनमध्ये येतं.
बरं, आता घोडी कशी बघून घ्यावी आणि तिचे गुण काय असावे?
घोडी घेताना देवगुणी असावी. 72 खोडी असतात, त्याच्यात बऱ्याच खोडी म्हणजे हे असतात, पण घेताना तिचं देवमन, कंठ, बौर सगळं चेक करूनच घेतली जाते.
बरं, आता मला सांगा की जेणेकरून नाही का घाटामध्ये आता 2020 चालू झाली, पावसाळाही लोक बघत नाही, तर पावसाळ्यातही यात्रा भरतायत, अफाट टोकन फी आकारली जाते आणि ते एखादा गरीब गाळा मालक जर असेल, काही काही ठिकाणी टोकन फी परत भेटत नाही.
हो. हो. नाही भेट.
तर ही अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे, तर यांना काय संदेश देशाल?
हो, नाही, आता अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने ठरवलेली आहे, मिटिंग काय घेतल्यात बुवा गरिबांना जिथं चान्स भेटत नाही, सगळी मोठ्यांलेच. आता काल कवनी अवसरीला 1250 टोकणं झाली, तिच्यातून काही वगाळली बुवा, त्यांना 700च गाडा घ्यायचा होता, तिच्यात गरीबही बाहेर पडली आणि मोठाल्यांचंही टोकन बाहेर पडलं. पण मोठाले आता ॲडजस्ट करू शकतात, तसं गरिबांना चान्स नाही भेटणार. तर अखिल भारतीय संघटनेने निर्णय घेतलाय का बुवा याच्यावर काहीतरी बंधन आणलं पाहिजे.
बरं दादा, मला सांगा की आपल्या बैलांच्या बाऱ्या कुठं कुठं झालेल्या आहेत? एक नंबर
आपल्या बैलांच्या बाऱ्या आतापर्यंत 6-7 घाट पहिल्या नंबरमध्येच झालेत आणि आम्ही 6-7 वेळाच बैल पळवलेला आहे. पहिल्यांदा जेव्हा सम्राटची खरेदी झाली तेव्हा नांदूरला तिसरं वर्ष होतं, त्यावेळेस बारी पहिल्यातच झाली. नंतर पिंपळगाव, नारोडी, लिमगाव, कुरवंडी, कारेगावला अशी आमच्या पारगावला 6-7 वेळा बारी पहिल्यातच झाली. याचं काय नाव आहे?
सोना. बरं, मला सांगा, आता घाटामध्ये जी तळात गर्दी होती, बरोबर आहे? आज तुमची एवढी मोलामागाची बैल आहेत, बारी फेल जाते आणि बारीसाठी आज लोक आवर्जून काही पण करतात. विषय असा आहे, त्यावेळेस जी साईडला गर्दी असती, चांगल्या बारीला गालबोट लागतं, त्यावेळेस तुम्ही कमिटीला काय संदेश देशाल?
कमिटीला संदेश म्हणजे असा आहे का बाबा त्या ठिकाणी शिस्तीचं स्वयंपालन खूप महत्वाचं आहे प्रेक्षकांचं. प्रेक्षकांनी स्वतःहूनच स्वयंशिस्त पाळली पाहिजे. बेशिस्त प्रेक्षकांनी वागून काहीच फायदा नाही. कारण कमिटीने जरी किती प्रयत्न केले, आता आपण सगळ्या घाटांमध्ये कमिटीचे प्रयत्न अपुरे पडतात असं नाही. फार काही सेकंदा सेकंदाला ते पुकारतात, मागं सरा, मागं सरा, मागं सरा, पण पब्लिक बारी पाहायला इतकं आतुर झालेलं असतं की ते स्वयंशिस्त कधीच पाळत नाही आणि त्यामुळे ते पुढं पुढे येतात आणि त्यामुळं काही प्रेक्षणीय बाऱ्यांचं निरस होतो, पब्लिकचा पण प्रेक्षकांचा निरस होतो, चांगल्या सेकंदात येत नाही, मग मालक सुद्धा नाराज होतात आणि काही खास करून जे पहिला म्हणजे फॅन क्लब असतो बैलांचा, बाऱ्यांचा, ते पण नाराज होतात. पण प्रेक्षकांनी स्वयंशिस्त पाळली पाहिजे, गाडी मालकांनी सुद्धा स्वयंशिस्त पाळली पाहिजे, जेणेकरून बोत्ताळामध्ये जी गर्दी होती ती आटोक्यात राहील आणि कमिटीने सुद्धा त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे स्वयंशिस्त पाळायला आणि त्यांच्याकडून पण 100% प्रयत्न केले पाहिजे कमिटीने सुद्धा.
बरं, आता मला सांगा, ज्यावेळेस लंपी आला, लंपी हा महाभयानक रोग होता जनावरांसाठी, तर तुम्ही कशी काळजी घेतली होती बैलांची?
लंपीमध्ये बैलांचा संसर्ग होऊ नये यासाठी भरपूर काळजी घेतली, कारण क्वारंटाईन जो प्रकार आहे, इतर जनावरांपासून किंवा दूर अंतरावर बांधणे, इतर जनावरांचा संसर्ग होऊ न देणे किंवा लंपी जनावर वाडी वस्तीवर कुठं आहे तर त्याला लसीकरण करणे, ते पशुवैद्यकीय जो गावचा अधिकारी आहे त्याला कळवणे आणि असं करून आम्ही त्या ठिकाणी कमीत कमी बुवा आपल्या जनावरांना लंपी होणार नाही याचे काय. आणि आम्हाला सांगायला असा विशेष आनंद वाटतो का आमच्या वलखेड वस्तीवर एका सुद्धा जनावराला लंपी झाला नव्हता.
बरं, विशेष म्हणजे काय काळजी घेतली होती तुम्ही?
विशेष म्हणजे क्वारंटाईन भरपूर, क्वारंटाईनपणा म्हणजे सेपरेट सेपरेट बांधलं होतं जनावरांना.
तर शेठ, आपण जी मुलाखत दिली खूप चांगली दिली. आपल्या शेठचं नाव असंच या बैलांनी खूप मोठं करावं ही माझ्याकडनं आणि आमच्या Shetkari brand Pune या यूट्यूब चॅनलकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
काय यांनी बघितली काय वाटलं?
हॅलो, तिसऱ्या वर्षात संपलेत का गाडी? सगळे संपले का? हा शेवटचा आहे का? मोडवे जगताप.